सर, आता रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसंदर्भात बैठक झाली, काय सांगाल? बऱ्याच दिवसातून ही बैठक झाली. प्रत्येक वेळेस कुठेतरी तारीख पे तारीख चालू होते, परंतु आज फिक्स तारीख मिळाली आणि बैठक झाली, काय सांगाल?
खरं तर आजची मीटिंग ही थोडीशी निर्णायक म्हणायला काय हरकत नाही, कारण तुम्ही बघता की मागची मीटिंग जी कॅन्सल झाली, लगेच गोरे साहेबांनी अलीकडली लवकरातली लवकरची वेळ घेऊन आजची मीटिंग झालेली आहे, ज्याच्यामध्ये गोरे साहेब खूपच सकारात्मक आहेत. त्यांनी अधिकारी असतील, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, त्यांनी त्यांना असं सांगितलं की जे यांचं हक्काचं पाणी आहे 5.8 TMC, तर ते हक्काचं पाणी त्यांना मिळालं पाहिजे. मग ते तुमच्या कॅनलचं अस्तरीकरण असेल किंवा अजून इतर गोष्टी तुम्हाला करून ते पाणी त्यांना जास्तीत जास्त कसं देता येईल, ह्याच्यासाठीच आजची मिटिंग झाली आणि बऱ्यापैकी आज गोष्टी अधिकाऱ्यांच्या मार्फत या मिटिंगद्वारे क्लिअर झालेल्या आहेत.
तरी येत्या किती दिवसांमध्ये सध्याची ही सर्व प्रोसेस होईल किंवा काय, म्हणजे सगळ्या प्रस्तावित सगळ्या प्रकल्प योजना आहे, सर्वेक्षण किती दिवसात होईल?
साधारण अधिकाऱ्यांनी तर 1.5 महिन्याचं मला वाटतं अश्युरन्स दिलंय, मुदत मागितली, 1.5 महिन्यामध्ये ते सर्व करणार आहेत. आणि आम्ही पण सर्वजण, हे जे आता सरपंच आहेत, काही शेतकरी आहेत त्या भागातले, 40 गावातले, आम्ही सगळेजण मिळून त्याच्यामध्ये निश्चित पाठपुरावा करू आणि ते लवकरात लवकर सर्वेक्षण कसं करून घेता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कुठेतरी राजकीय उदासीनता दिसून आली का? बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच महिने वर्षांपासून सदरच्या प्रकल्पाला आंदोलन चालू होतं किंवा मागणी सुरू होती, तरी सुद्धा करमाळा तालुक्यातून कुठेतरी राजकीय उदासीनता होती का? त्याचा पाठपुरावा झाला नाही एवढा, म्हणजे या बैठका होण्यासाठी.
काय असे याच्यामध्ये आम्हाला आठवतं, आम्ही पहिलं आंदोलन वीट आला आम्ही रस्ता रोको केलं होतं, तिथून आपले शहाजी माने असतील, ही बाकीची मंडळी सगळी त्यावेळेस होती. त्याला एक चांगलं स्वरूप निर्माण झालं आणि ते आंदोलन आहे ते गावातली सर्व मंडळी वेळोवेळी आंदोलन करत होती, कधी उपोषणाचा इशारा देत होती, कधी समजा मतदानावरती बहिष्काराचा इशारा देत होती. पण निश्चितच जयकुमार गोरे साहेबांनी ही मीटिंग सेपरेट आज सह्याद्री अतिथीगृहावरती सगळी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर सेपरेट विखे पाटलांना इथं बोलवून त्यांच्याच दालनामध्ये मिटिंग घेतलेली आहे. त्यामुळे गोरे साहेब पॉझिटिव्ह आहेत. निश्चितच ह्याच्यातनं चांगलं या ठिकाणी घडल्याशिवाय राहणार नाही, कारण आत्ताच अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर एकदाच फक्त 1.9 TMC पाणी मिळालेले आहे आउट ऑफ 5.8 TMC. तर निश्चितच ह्याच्यामध्ये ह्या लगेच म्हणजे त्याला 200 कोटी सुद्धा अस्तरीकरणासाठी इतर गोष्टीसाठी दिलेले आहेत. ते जर अस्तरीकरण झालं, कॅनलची सगळी कामं केली, तर 3 ते 4 TMC पर्यंत लगेच पाणी जायला काम झाल्यानंतर काही अडचण येणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आणि तुम्ही म्हणताय जी काही उदासीनता आहे. तर उदासीनता असं नाही म्हणता येईल, कारण मंत्र्यांना पण इतर गोष्टी असतात, तालुक इतर पुढाऱ्यांची, तसं म्हणता नाही येणार.
करमाळा तालुक्यातील
आज आबा होते, दिदी होत्या,
आज पण ह्याच्या आधी?
याच्या आधी मग तशी उदासीनताच होती असं म्हणावं लागेल, कारण एवढ्या मिटिंग कधी झाल्याच नाहीत. आणि आता वारंवार ह्यांच्या पाठपुराव्यामुळं, सर्व शेतकऱ्यांच्या पाठपुराव्यामुळं रद्द झालेली मिटिंग पुन्हा लागली. आणि जयकुमार साहेबांचं सुद्धा या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. त्यांची पॉझिटिव्हिटी आज मिटिंगमध्ये दिसून येत होती. ते वारंवार एवढेच अधिकाऱ्यांना म्हणत होते, तुमचे जे काही सर्वे असतील, काय रिपोर्ट असतील, लवकरच्या लवकर तयार करा आणि यांना मार्ग काढून यांना जास्तीचं पाणी कसं देता येईल, आतापर्यंत जेवढं 1.9 TMC पाणी दिलंय त्याच्या दुप्पट कसं पाणी देता येईल ह्याच्यासाठी निश्चित प्रयत्न करा असं त्यांना सांगितलेलं आहे.